कुणाला घाबरायचं कारण नाही आता जिल्ह्यामध्ये चांगल एक चांगलं संघटन होण्याची आवश्यकता आहे कारण नव्वद चे काही टीम होती ते आता राजकारणातून बाहेर पडते नवीन टीम आली नव्वदचा आमदार एकता जयंतराव आहे अकरा हजारांनी निवडून आल्यामुळे तो पडल्यासारखा आहे आणि जयंतरावचं दुखणं दुसरं आहे की आर पोरगा आमदार झाला माझा पोरगा आमदार होत नाही हेच टेन्शन सगळ्यात जास्त जयंतरावला आहे <laughs> आणखी काही नेत्यांना पण त्यांचं नाव घ्यायला नको हे लगेच स्फोट करतात राज्यामध्ये आर आर बरोबर असणाऱ्या अनेक पुढाऱ्यांचं दुग्ण हे आहे की आर आरचं आमदार झालं आमचं कसं होणार तुमचं कसं होणार तुमची लायकी तुमची क्षमता तुम्ही काम केलेलं जत मध्ये पण त्यांनी जत मध्ये पण चाचवणी केली होती माझ्या अगोदर त्यांचं जी एजन्सी बिजन्सी ते फार हुशार माणूस आहे एजन्सीचा रिपोर्ट आला नापास पूर्ण काही जरी केलं तर काही होत नाही परत त्यांनी हातकल लोकसभेचा सर्वे केला नापास सांगली पुढी सोडली लोकसभेला इकडे उभा राहणार आहे ह्या पार्टी गेला होत नाही शक्य नाही सत्ता आणि पैसा या मस्तीवरती राजकारण करायची आता वेळ केलेली आहे वेळ संपलेली आहे सत्ता आणि पैशावरच जर राजकारण असतं तर हा गोपीचंद आमदार होऊ शकला नसता महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका